नववर्षाच्या पहिल्याच दिवशी दिंडोरी तालुक्यातील ननाशी येथे दाक्षिणात्य सिनेमा स्टाईलने पिता पुत्राने शेजारच्याचे शिर कुऱ्हाड व कोयत्याने धडावेगळे करत शिर व कुऱ्हाड घेऊन पोलीस स्टेशनमध्ये हजर झाल्याने परिसरात घबराट पसरली आहे. मागील दोन वर्षापूर्वी मुलीचे लग्न मोडण्यास व आता मुलगी सासरहून बेपत्ता झाली यास शेजारी जबाबदार असल्याच्या संशयावरून वाद होता. यातून हा खून झाल्याची चर्चा असून पोलीस तपास करत आहेत. याबाबत मिळालेली माहिती अशी की ननाशी येथील गुलाब रामचंद्र वाघमारे व सुरेश बोके हे शेजारी शेजारी राहतात. त्यांच्यात दोन वर्षापासून मुलीचे ठरलेले लग्न मोडले यावरून वाद होता. यानंतर मुलगी सासरहून बेपत्ता झाली. या सर्व प्रकरणात शेजारी राहणारे गुलाब हे जबाबदार असल्याचा संशय सुरेश बोके यांना होता. यावरून त्यांच्यात एकतीस डिसेंबरला वाद झाला. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी सर्वजण नववर्षाचे स्वागत आणि शुभेच्छा देत असताना वाघमारे व बोके यांच्यातील वाद उफाळून आला. यावेळी सुरेश बोके व त्यांचा मुलगा विशाल बोके यांनी कुऱ्हाड व कोयत्याने गुलाब वाघमारे यांच्या मानेवर हल्ला करत शिर धडा वेगळे केले आणि कुऱ्हाडीसह शिर घेऊन पोलीस आउट पोस्ट येथे आले.